हम सब
मागण्या.
आमचा कार्यकाल, आमचा कार्यकाल, आम्हाला न्याय.
नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात SK news Latur channel. कायमस्वरूपी सेवेत सामावून घेण्यासाठी प्रशिक्षणार्थी सहाय्यकांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला मोर्चा. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी योजनेअंतर्गत शासनाच्या विविध आस्थापनेमध्ये 6 महिन्यांसाठी विद्यावेतन तत्वावर लातूर जिल्ह्यातील 4000 सुशिक्षित बेरोजगारांना नियुक्त्या देण्यात आल्या होत्या. त्यांचा कार्यकाळ संपुष्टात येत आहे. या सर्व प्रशिक्षणार्थींना सेवेत सामावून घेऊन कायमस्वरूपी रोजगार उपलब्ध करून द्यावा, विद्यावेतनाऐवजी सेवावेतन देण्यात यावे आणि प्रशिक्षणार्थींना शासकीय नोकर भरती प्रक्रियेत 10% आरक्षण द्यावे आदी प्रमुख मागण्यांसाठी हजारो प्रशिक्षणार्थींनी आज 24 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजता लातूरच्या जुन्या जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला. या मोर्चाचे नेतृत्व बालाजी पाटील चाकूरकर आणि जिल्हाध्यक्ष अनिकेत मांदळे यांनी केले. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटना लातूर जिल्ह्याच्या वतीने सकाळी 11:30 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथून मोर्चाला प्रारंभ झाला. हजारो प्रशिक्षणार्थी हातात विविध घोषणांचे फलक घेऊन घोषणाबाजी करत जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले. मोर्चाच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले. मोर्चात जिल्ह्यातील 4,500 प्रशिक्षणार्थी सहाय्यकांपैकी सुमारे 2,000 ते 2,500 प्रशिक्षणार्थी सहभागी झाले होते. या भव्य मोर्चामध्ये सहाय्यक संघटनेचे जिल्हाध्यक्ष अनिकेत मांदळे, जिल्हा उपाध्यक्ष शुभम पांचाळ, जिल्हा सहसचिव सुजित शिंदे, जिल्हा सचिव गोविंद टोंपे, मराठवाडा शिक्षक संघटनेचे GV Mane, Nilesh Kamble, Vicky Shinde, Prathamesh Langade, Vaishnavi Shelke, Jwalamukhi Sarvade, Budhratna Bhutale, Akash Sawant, Vishnu Kshirsagar, Abhinay Suryavanshi, Sangram Budge, Pooja Ingale, Prajakta Mandale, Bhagyashree Salunke, Amol Jadhav, Milind Gaikwad आदींसह हजारो सहाय्यक सहभागी झाले होते.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांची 6 महिन्याची मुदत संपलेली आहे. या मुदत संपल्यानंतर राज्य शासन या युवा प्रशिक्षणार्थ्यांचं पुढे काय याविषयी बोलायला तयार नाही. तर राज्य शासनानं निवडणुकीच्या आधी या युवा प्रशिक्षणार्थ्यांचा रोजगार देण्याच्या माध्यमातून त्यांना प्रशिक्षण देण्याचा एक प्रोग्राम राबवला. लातूर जिल्ह्यातल्या 4,500 युवकांनी यामध्ये सहभाग नोंदवला. आज 4,500 युवकांनी, युवतींनी 6 महिने प्रशिक्षण घेतलेलं आहे. पण हे प्रशिक्षण घेतलेल्या युवकांचं पुढे काय?
यांना कुठे पाठवायचं आहे? यासाठी राज्य शासनाकडे कुठलाच प्रोग्राम अद्याप तरी दिसत नाही. त्यामुळे राज्य सरकारला अवगत करण्यासाठी, राज्य सरकारला जाणीव करून देण्यासाठी आज आम्ही लातूर जिल्हाधिकारी कार्यालयावर एक 2000 ते 3000 युवा प्रशिक्षणार्थींचा धडक मोर्चा आम्ही काढतोय आणि या माध्यमातून सरकारला जाणीव करून देतोय की हे सरकार निवडणुकीच्या आधी बेरोजगाराला रोजगार देण्याच्या माध्यमातून खुश केलात, पण 6 महिन्यानंतर तुम्ही काय करणार आहात याविषयीची माहिती आज तुम्ही सांगितली पाहिजे आणि या युवकांना दिलासा मिळाला पाहिजे आणि या युवकांच्या मुदतवाढीसह यांचं विविध क्षेत्रामध्ये त्यांच्या त्यांच्या बुद्धिमत्तेनुसार, कौशल्यानुसार त्यांचं समायोजन केलं पाहिजे आणि त्यांना योग्य असं वेतन सुद्धा दिलं पाहिजे. या प्रशिक्षणार्थ्यांना 6,000 रुपये, 8,000 रुपये, 10,000 रुपये वेतन दिलेलं आहे. काय इथं 6,000, 10,000 मध्ये, 8,000 मध्ये? म्हणून राज्य शासनाला जाणीव करून देणार, राज्य शासन जर जागा होत नसेल तर 3 तारखेला आझाद मैदानावर आम्ही कूच करणार.
आमची मागणी आहे की आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आणि अजित पवार साहेब यांना विनंती आहे, तुम्ही जे आम्हाला जे 6 महिन्यासाठी जे आम्हाला जे रोजगार हमी रोजगार दिला आहे त्या रोजगार हमीमध्ये आम्ही पूर्णपणे 6 महिने काम केले आहे आणि कमी वेळामध्ये काम करून सुद्धा आता तुम्ही आम्हाला एक तर आमंत्रण दिलं, एक उदाहरणार्थ मराठी भाषेमध्ये आम्हाला एक ताट वाढलं आहे जेवण्याचं, जेवायला दिलं आहे, आता आम्ही जेव्हा बसलो आहेत, पण आता तुम्ही खाऊ द्यायचं का नाही तुमच्या हातात आहे. आता आमचं आयुष्य तुमच्या हातामध्ये आहे, कारण आजकाल मुलांची अशी दुरावस्था झालेली आहे तर नोकरी असेल तरच मुलगी आहे सर. आज अनेक मुलं आहेत, उदाहरणं सांगायचं म्हणजे काही मुलांचे लग्न जमले आहेत सर.
अरे कोण आहे, कोण आहे?
कारण का जमलं तर 6 महिन्यासाठी त्यांना वाटलं की आपण मुलगी आहोत आणि आम्हाला वाटलं की आपलं आता कुठं तर आपली लाईफ बदलती आहे, आयुष्य बदलत आहे, आता आपल्या कुठेतरी आपलं पोट भरत आहे. पण ज्यावेळेस माझ्या मित्रांचे लग्न आज मोडले, का मोडले तर आधी सुरुवातीला त्यांनी लग्न जमले कारण मुलगा कुठेतरी लागलेला आहे, त्याला आता जॉब लागले आहे. पण ज्यावेळेस त्यांच्या 6 महिन्याचा काल संपला तर त्यांनी ॲड काढली की 6 महिने झालं तुमचं की आता तुमचा काल संपण्यात आलाय. मग त्यावेळेस त्या ज्यावेळेस मुली लग्न जमले होते त्या मुलीच्या आईवडिलांनी सांगितलं की आम्हाला लग्न द्यायचं म्हणजे मुलगी देऊ वाटत नाही का, तर तुमची नोकरी जाण्याचा आहे का, कारभार संपला आहे, मग आम्ही काय द्यायची मुलगी.
मी कासार शिरसी केंद्रातून आहे.
मी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी म्हणून, शिक्षक म्हणून मी शिराडोन हे प्रशिक्षण दिले 6 महिन्याचं आणि माझं आता प्रशिक्षण संपले. माझं मुख्यमंत्र्याला हेच निवेदन आहे की आता आम्हाला 6 महिने देऊन यानंतर आम्हाला तुम्ही बेरोजगार करणार आहेत. आम्ही आधीच बेरोजगार होतो, आता अजून जास्तीचे बेरोजगार झालो. आता गावात गेल्यानंतर म्हणणारच आहेत की आम्हाला 6 महिनेच केलो का? तर हे 6 महिन्याचं नाही देता जे आमचे पगारी शिक्षक आहेत, लाख लाख रुपयाचे पगार उचलतात, त्यांच्या एका शिक्षकाच्या पगारीमध्ये आम्ही 10 जण राबत आहेत आणि आमची उपजीविका भागवत आहेत. तरी ते हे शासनाने म्हणजे हे मुख्यमंत्र्यांनी हे करावं की याचा विचार करावा की 10,000 मध्ये तुम्ही आम्हाला राबवून घेतायत तर त्याचा तुम्ही विचार करावा.
मला असं वाटतं की शासनाने आम्हाला जी भाकर वाढलेली आहे ती जशी की हिसकावून घेत आहे. आता आम्हाला चावून लागलेली आहे. आस्थापनेत कसं काम करायचं, काय करायचं हे सगळं आम्हाला समजून गेलेलं आहे. एवढंच नाही की कमी विद्यावेतनामध्ये आम्ही 8 ते 6 पर्यंत आम्ही स्वतः राबलेलं आहे. आणि यानंतर शासनाने जर आम्हाला बेरोजगार करत असतील, जर बेकारी देत असेल तर आम्हाला त्यांचा निषेध आहे, त्यांचा विरोध आहे की त्यांनी आम्हाला आणखी कार्यकाल वाढवून द्यावा, तसेच आमच्या मागण्याही त्यांनी पूर्ण कराव्या.
माझा कार्यकाल आता 28 फेब्रुवारीला संपणार आहे. तर आता यापुढे मी काय करणार याचं उत्तर कोण देणार? आता 6 महिने आम्हाला शिक्षक म्हणून वागणूक मिळाली, आता आम्हाला मान सन्मान मिळाला, यापुढे आता आम्ही बेरोजगार होणार. आता सगळेजण म्हणणार काय केलं, 6 महिनेच होते.
नमस्ते, मी राधाशंकर लवंद. मी औंढा येथे प्रशिक्षणार्थी म्हणून काम करत आहे. गेली 6 महिने झाला आमचा कार्यकाल चालू आहे आणि काही दिवसानंतर माझा कार्यकाल संपणार आहे. तर याच्या पुढे आम्ही काय करणार? आम्ही परत बेरोजगारच राहणार का? आम्हाला कुठेतरी जाऊन न्याय मिळालाच पाहिजे, आम्हाला आमचा हक्क दिलाच पाहिजे, असं मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती करते आहे. आणि याच्या पुढचा जो कार्यकाल आहे तो आम्हाला त्वरित वाढवून द्यावा आणि आमच्यावरती न्याय करावा, त्यांचं एवढीच त्यांच्याकडे मागणी आहे.